नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 18, 19, 20 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होणार असून महाराष्ट्र राज्यात कोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज तर कोणत्या भागामध्ये मध्यम जोरदार तर काही भागामध्ये हलका पाऊस देखील असून वारे आणि ढगांच्या गडगडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 18, 19 आणि 20 जून 2025 या तारखेचा. तर महाराष्ट्रात कुठे कुठे जोरदार पाऊस, कुठे मध्यम हलका, कोणत्या भागामध्ये वातावरण कोरडे आणि वारे देखील ढगांच्या गडगडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर थोडक्यात माहिती जाणून घेऊया सुरुवातीला, त्यानंतर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्रातील Konkan विभाग आणि मुंबई परिसरामध्ये 18 ते 20 जूनच्या दरम्यान जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, तर काही भागामध्ये विजांचा कडकडाट, ताशी वारे 40 ते किलोमीटर वेगाने वारे वाहतील. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये Pune, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, विशेष करून घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, नांदेड भागाला, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. 19 आणि 20च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल, ती मध्यम स्वरूपात राहील आणि शेतीत पेरणीसाठी सावधगिरीने सुरुवात करता येईल. त्यानंतर विदर्भ विभागामध्ये नागपूर, अकोला, चंद्रपूर या भागामध्ये 20 जूनपासून ढगाळ वातावरण आणि हलका मध्यम पाऊस आणि पावसाची तीव्रता कमी होईल, परंतु आर्द्रता जास्त राहील. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पुढचा अंदाज जाणून घेऊया 18, 19, 20 जून 2025 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये केरळच्या दक्षिण भागामध्ये जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या उत्तर आणि पूर्व भागामध्ये मध्यम हलका राहील. कर्नाटक राज्यातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस असून आजूबाजूच्या भागामध्ये, किनारपट्टीच्या भागामध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद, नंद्याला तुरळक ठिकाणी हलका मध्यम राहील. रामगुंडम, जगदलपूरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतमल, कोरबा, रायपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबाद आसपासचा परिसर अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात Konkan विभागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, आंबोली, बंडा, रामगड, अल्डणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदगड, धामणे जोरदार स्वरूपात राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, रानकोंडे मध्यम स्वरूपात राहील. खानापूर, निटूर, गोंजी आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, रिवोना, मडगाव, कुचकोडे, साईगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, आलगोटे, वालपोई, बिचोलियम अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीचा परिसर वास्कोदगामा, पणजी, म्हापसा मध्यम पावसाचा अंदाज राहील. वेंगुर्ला, महापण, कुडललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पुईपकासल अतिवृष्टीचा जोर राहील आणि तसंच मालवण, वायगणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोणकेश्वर, विजयदुर्ग इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिजोरदार पावसाची शक्यताही राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनसर या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकडलाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुरवळा, सांगोलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, मुरगुड, निपाणी, सल्लगा, बिद्री इकडे मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसेलाई मध्यम स्वरूपात राहील. संकेश्वर, करणवाडी, अड्डाला, नेसारी, अजरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे रायबाग, इडकल, गोकाक, अलकंगीला हलका राहील. शिरगुप्पी, कोडाची, अतनीलाई हलका पाऊस राहील. इचलकरंजी, शिरोळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, धागलपूर, कानामडी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागजकुचलाई हलक्या पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा तसेच मेढा, उडाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. मायानी, वडूज, नेंदालाई बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. ओमराज, पुसेवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, पलटण, नांदल, अद्रागी हलका मध्यम राहील. खंडाळा, लोणाद आसपासचा परिसर मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, आरळ, आरवाडे मध्यम पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा देखील किनारपट्टीच्या भागात राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर तसेच लोटे, चिपळूण या भागातही अतिवृष्टीचा पाऊस राहील. उसटफोट, सागदेव, महाबळेश्वर, घोगरे आणि मंदनगर किनारपट्टीचा परिसर, पाचपाणी, श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. रावडी, बोरशिरोळाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. Pune जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जेजुरी, मारगाव, सासवड, केटवले मध्यम स्वरूपात राहील. Pune, दायरी, लोणी काळभोर, पुनावले, आळंदी, वाघोली या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण अतिवृष्टीचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. Pune जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पुनावले, आळंदी, चाकण, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, वाडा, मंचर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलठण, शिरूर, भांबर्डे, मठ, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा, पडेगाव दोन, कडेगाव या भागातही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. भिगवण, बारामती, लसुंबे हलक्या स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, कोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. पंढरपूर, भालवानी, आटपाडी, चिनके हलक्या स्वरूपात राहील. कुळबेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, वडोला, तांदवाडी या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जामखेड, कडाष्टलाई मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भालवानी आणि अल्याने, टाकळीढोकेश्वर आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कुडगाव, बगुर पातळीला हलका मध्यम राहील. शिरोळ, माका, घोडेगाव इकडे हलका मध्यम राहील. देवळी प्रवरा, राहुरी, वांबोरी, घोडेगाव, माका, बानास, नेवासा मध्यम पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर, तालुका लोणी, आश्वी, संगमनेर, अकोला, शिर्डी, तांबा, कोपरगाव या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. Konkan विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कसमातलाही अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे अतिवृष्टीची शक्यता राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, मीरा भाईंदर, वसई विरार या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस असून सततचा पाऊस बघायला मिळणार आहे. खडवाली, क्षेणवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी तसेच गोटमाल, वाडा, परळी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, जोहर, मोखाडा, त्र्यंबक या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, सफाले, गोडमाल तसेच बोईसर, वाणेगाव, कासकरूड, मान्नूर या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसामध्ये पालघर जिल्ह्यात आणि घाटमाथ्याकडे देखील बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, तिरडे, डुबरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिन्नर आणि डुबरे, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके, शिर्डी या भागात मध्यम हलका राहील आणि मंजूर, देवगाव, लासलगाव, पटदा, कुसुमाडी, ममदापूर, बाराम, मनमाड या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक, ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड जोरदार पावसाचा अंदाज राहील. मनमाडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
सौदाणे, मालेगाव, अंजंग, सटाणा, ओझर, कळवण जोरदार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही लगतचा परिसर ताहाराबाद, औटी, नामपूर, चिंचवे, अंचाले मध्यम स्वरूपात राहील. साक्री, ब्याड, पिंपळनेर, चोरवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवी, दुसाने, टिटाणे, नवापूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. अंचाले, राणाला, दोंडाईचा, नंदुरबार हलका मध्यम पाऊस या भागात राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा या भागात हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये केटिया, चिचोड मध्यम स्वरूपात राहील. शहादा, बरोळा तसेच बुडकी, वाडविके, सांगवी, सोले, शिरपूर मध्यम हलक्या स्वरूपात राहील. सिंदखेडा, जैतपूर, गोडीचाले मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिंचवड, कुसुंबे, अंचाले, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल मध्यम स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव तसेच पाहूर, जामनेर, वडगाव, पाचोरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नडलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच यलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरमगावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, अंसापूर, बलमटकली हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगुसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर आणि बालमटाकली मध्यम स्वरूपात येईल. तसेच वडवणी, तळेगाव, बीड, यलम, चौसाळा, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलक्या पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. धाराशिवमध्ये कळमासा इकडे हलका राहील आणि तसेच तारकेट, भूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एटशी पेठ, कामेगाव, बेमली, वैरभंग, पाणीगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नांदुरगाव, या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, वाडा, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, श्रंतपाल या भागातही हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर रोडला हलक्या पावसाचा अंदाज राहील. ओणबुजुक, जळकोट, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. अहमदपूर, राणीसावगाव, गंगाखेड, पालमला हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे लोहा, बुजुर्ग आणि पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वगैरे, मुखेड, पेटोंबरी, खुंडलवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, मोरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवाड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला आणि मलकापूर, देगी, नांदुर्णा हलका पाऊस राहील. बाबरगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे.
अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगरला हलका राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, जळगाव जामोद, अंजुना, पाचोडा मध्यम स्वरूपात राहील आणि खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बुरगाव, मंजू मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, आसेगाव, चिखलदरा, चालदारणीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ लाटखेड दारव्हा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, पेंढारी, निमगुडा, अलिदाबाद बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, Pune, वडनेर, हिंगणघाट हलका राहील. वर्धा, तुळजापूर, बारबडी हलका मध्यम राहील. आर्वी, वडोणा, लाडगड, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, नागपूर जिल्ह्याचा बराचसा परिसर हलका पाऊस राहील. दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर हलका पाऊस राहील. हिंगणा, पाचगाव, कामठी इकडे हलका राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, गोटी, बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खरबसर, घोटी, अकोला, कंदारी तसेच बार्शी, धर्मपुरी, भंडारा, वर्धी, चिखली, मौदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहालय जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पवनी, भिवापूर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. दिघोरी, किमटी, मेंढा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बालटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटेचौक, गडचिरोली, धनोरा, मुरमगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, चामोर्शी, गोट, एटापल्ली, अहेरी, भामरागड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, सोनापूर, शिरपूरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, गजवाली, कुगस रोड, पणिकायर आणि वरोरा, भद्रावती या भागातही मध्यम स्वरूपात राहील. मोहली, कोटवाडा, चरवगे, चिमूर या भागातही ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.